यशोदा निवासमध्ये मेहंदी सोहळा धूमधडाक्यात चालू होता. पायलला मेहंदीवाली मेहंदी लावत होती. बाकीचे लोक म्युझिकच्या तालावर डान्स करत होते. यशोदा आणि साधना दोघीही खूप खुश होत्या. इकडे राजदीप अर्जुन येण्याची वाट पाहत होता. तर अर्जुन कबीरच्या रूममध्ये काळजीत फेऱ्या मारत होता. अर्जुनला असे काळजीत पाहून कबीर खूप अस्वस्थ झाला. तो उठण्याचा प्रयत्न करू लागला. अर्जुनचे लक्ष कबीरवर जाताच ते कबीरजवळ येऊन बसले. त्यांनी कबीरच्या डोक्यावरून खूप प्रेमाने हात फिरवला. तर कबीर काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला असे बोलायचा प्रयत्न करताना पाहून अर्जुनला खूप आनंद झाला. तेवढ्यात खालच्या आवाजात कबीर बोलला, डॅड, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. हो, बोल कबीर बोल. मला सांग, तुझी अशी अवस्था कोणी केली? राजदीप. कबीर बोलला. काय, राजदीपने तुझ्यासोबत हे सगळं केलं? हो डॅड, कबीर बोलला. अर्जुन हे सगळं ऐकून शॉक झाला. राजदीप आणि त्याच्या बाबांबद्दल मला तुम्हाला खूप काही सांगायचे आहे डॅड, कबीर बोलला. कबीर बेटा, मला त्यांच्याबद्दल सगळं माहीत आहे, अर्जुन म्हणाला. नाही बाबा, तुम्हाला फक्त TV न्यूजमध्ये कळले तेवढंच माहीत असेल. मला त्यापेक्षा वेगळं म्हणजे मला तुम्हाला आपल्या चिंकीबद्दल सांगायचे आहे. अर्जुन कबीरला अडवत म्हणाला. मला माहीत आहे कबीर, राजदीपच्या बापाने आपल्या चिंकीचे अपहरण केले होते. मला राजदीपने सगळं सांगितलं आहे. पण आता आपली चिंकी कुठे आहे ते सांगण्यासाठी तो मला ब्लॅकमेल करत आहे. जर मी त्याला आणि त्याच्या बापाला जेलमधून बाहेर काढले तरच तो आपली भेट चिंकीशी करून देईल. त्यावर कबीर बोलला, त्याची काही गरज नाही डॅड. आपली चिंकी कोण आहे आणि आता ती कुठे आहे मला माहीत आहे. कबीरचे बोलणे ऐकून अर्जुनचा चेहरा फुलला. तेवढ्यात कबीर बोलला, डॅड, पायल, पायल आपली चिंकी आहे. पायलचे नाव ऐकताच अर्जुनच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि त्याने कबीरला विचारले, तुला कसे काय माहीत की पायलच आपली चिंकी आहे? तेव्हा कबीरने त्याला राजदीपने त्याच्याबरोबर जे केले ते सगळे सांगितले. तो जे काही बोलला होता तेही सांगितले आणि ते सगळं ऐकूनच तो बेशुद्ध झाल्याचे सांगितले. इकडे पायलचा मेहंदी सोहळा झाला होता. पायल, साधना, यशोदा बोलत असताना साधनाचे लक्ष पायलच्या लॉकेटवर गेले. तिचे लक्ष लॉकेटवर जाताच तिने पायलच्या जवळ येऊन विचारले, पायल, हे लॉकेट? तेव्हा तिला अडवत पायल म्हणाली, मोठी आई, हे लॉकेट मला माझ्या आई-वडिलांपर्यंत घेऊन जाणारी शेवटची निशाणी आहे. मी लहान असल्यापासूनच हे लॉकेट माझ्याकडे आहे. पायल असे बोलताच साधनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिला असे रडताना पाहून यशोदाने विचारले, काय झाले साधना? तेव्हा साधना म्हणाली, आई, तुम्हाला हे लॉकेट आठवतं? हे लॉकेट आपल्या चिंकीचे आहे. पायल त्यांच्या दोघींकडे पाहू लागली. तिला काहीच समजत नव्हते साधना काय बोलत आहे. यशोदालाही आठवले की तिने हे लॉकेट याआधी चिंकीच्या गळ्यात पाहिले होते. साधनाला खूप आनंद झाला.
ती फक्त पायलकडे पाहत होती. इकडे अर्जुन कबीरला बोलला, कबीर, आज आरव आणि पायलचा मेहंदी सोहळा आहे. तुझी मॉम तिकडेच गेली आहे. मी तिकडे जातो. तुझ्या मॉमला पायल तिची मुलगी आहे हे सांगितले पाहिजे. मी नर्सला तुझ्या रूममध्ये लक्ष ठेवायला सांगून जातो. कबीर हो म्हणताच अर्जुन धावत त्याच्या गाडीकडे आला आणि यशोदा निवासकडे फास्ट निघाला. इकडे यशोदा साधनाला म्हणाली, म्हणजे साधना, पायल आपली चिंकी आहे का? साधनाने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, हो आई, पायल माझी चिंकी आहे. आणि ती पायलच्या गळ्यात पडून रडू लागली. पायलला ते सगळं ऐकून खूप आनंद झाला. तेवढ्यात अर्जुन तिथे पोहोचला. त्याला तिथे पाहताच आरव आधी त्याच्याकडे आले. त्याला पाहताच साधनाने त्याचा हात धरून त्याला पायलचे लॉकेट दाखवले. ते पाहून अर्जुन साधनाला म्हणाला, हो साधना, मी तुला हेच सांगायला आलो आहे. साधना, आपली चिंकी सापडली आहे. पायल हीच आपली चिंकी आहे. त्याने असे बोलताच आरव आदी, सूरज, मधू, सुहानी सगळे त्यांच्याकडे पाहू लागले. तेव्हा अर्जुनने साधनाला आणि तिथे असलेल्या सगळ्या लोकांना कबीरने जे काही सांगितले ते सगळे सांगितले आणि राजदीप त्यांना बाहेर काढण्यासाठी त्याला कसा ब्लॅकमेल करत आहे चिंकीच्या नावाने तेही सांगितले. अर्जुनने साधना, यशोदा आणि आरवला सांगितले वीरेंद्र भाई साहेबांनी काही वर्षांपूर्वी त्यांच्यासोबत कसा खेळ खेळला होता. ते सगळं ऐकून आरव आणि यशोदाला पुन्हा एकदा धक्का बसला आणि त्यांच्यातले सगळे गैरसमज दूर झाले. आरवनेही त्यांची माफी मागितली. सगळे खूप आनंदात होते. सुहानी आणि आधीही खूप खुश होते. पायलच्या खुशीचा तर ठिकाणाच नव्हता. तो प्रसंग अवर्णनीय होता. तेव्हा साधना म्हणाली, आई, आता मी पायलला आमच्यासोबत घेऊन जाते. आता तिच्या लग्नाचे राहिलेले विधी आम्ही करू. आता आरवचे आणि पायलचे लग्नही आमच्या घरीच होईल. यशोदाने पायलला साधनासोबत जाण्याची परमिशन दिली. सगळे खूप आनंदात होते. साधना, अर्जुन, पायल आणि सुहानी निघून गेले. ते जाताच आरव राजदीपकडे गेला. राजदीप अजूनही अर्जुन त्याची बेल करेल या आशेवर बसला होता. पण आरवने त्याला सगळं काही सांगितलं आणि आता तो त्याच्या आईबाबांच्या खुन्याला बाहेर येऊ देणार नाही हेही सांगितलं आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी यशोदा आणि आरव अर्जुन आणि साधनाकडे गेले. आरवला पाहून पायलला खूप आनंद झाला होता. यशोदा आणि आरव आज आधी आणि सुहानीच्या नात्याबद्दल बोलण्यासाठी आले होते. त्यांनी आधी आणि सुहानी दोघांच्या प्रेमाबद्दल अर्जुन आणि साधनाला सांगितले. ते ऐकून त्यांनाही खूप आनंद झाला आणि दोन्ही मुलींचे लग्न एकत्र करण्याचे ठरवले. सुहानीही खूप खुश झाली. आता दोन्ही कुटुंब एकत्र आली होती आणि दोन्ही लग्न थाटामाटात पार पडले. सगळे खूप खुश होते. मधुही पायलसाठी खूप खुश होती. वीरेंद्र आणि राजदीप यांना त्यांच्या चुकीच्या कामामुळे जन्मठेपेची शिक्षा मिळाली होती. समाप्त. धन्यवाद.